मुरंबा मालिकेतील आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे. अण्णासाहेबांनी सगळ्या संस्थेतील स्टाफला सांगितले की रमा आणि साई हे खूप दिवसापासून मित्र आहेत, पण आता ते मैत्रीचं नातं त्यांनी लग्नबंधनामध्ये बदलायचं ठरवलं आहे, कारण की ते आता एकमेकांना आयुष्यभराची साथ देणार आहे असं त्यांनी ठरवलं आहे आणि आता त्यांचा लवकरात लवकर साखरपुडा होणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला आत्ताच सगळ्यांना आमंत्रण देत आहे आणि आता त्यांचा साखरपुडा या आठवड्यामध्ये आपण करणार आहोत आणि त्याच्यानंतर त्यांचं लग्न होणार आहे. पण तिथून अक्षय आणि आरोही जात असतात. साई आणि रमाचा साखरपुडा ऐकताच अक्षयला खूप मोठा धक्का बसलेला असतो. अक्षय ऐकतो. आरोही म्हणते, बाबा चल ना लवकर घरी. आणि बाबा साखरपुडा म्हणजे काय असतं रे, असं आरोही अक्षयला विचारते. अक्षय म्हणतो काही नाही. अक्षय तिथून हे बोलणं ऐकल्याच्या नंतर अक्षय घरी येतो. अक्षयला इतका मोठा धक्का बसलेला असतो आणि अक्षय घरी आल्याच्या नंतर अक्षय खूप अस्वस्थ झाला आणि तो टेबलजवळ उभा राहतो. रमाकांत काका, अर्थात सगळे घरी येतात आणि मग इरावती तेथे बसलेली असते. इरावतीजवळ आरोही जाते. आरोही म्हणते, इरा आजी बघ ना गं, ही मला ट्रॉफी मिळाली. बाबा आणि मी आम्ही दोघं शर्यत जिंकलेलो आहे. आम्हा दोघांना ही ट्रॉफी मिळाली आहे. आणि मग ती ट्रॉफी बघून इरावती म्हणते की कॉंग्रॅट्स. आणि मग तिथून इरावती निघून जाते. अक्षय पण त्याच्या रूममध्ये जातो. अक्षयला खूप कसतरी होतं आणि तितक्यात रमाकांत काका रूममध्ये जातात. म्हणतात, अक्षय तुला काय होतंय? तर आरोही खूप घाबरते. आरोही म्हणते, बाबा तुला काय होतंय सांग लवकर. तर अक्षय बोलतो की मला हार्ट अटॅक येत आहे, मला आईसारखं होत आहे, आईला जसं होत होतं ना तसं होत आहे. आणि मग आरोहीला लगेच आठवतं की सीमा आजीला असं झालं की ती लगेच ह्याचं आरोही पळत जाते आणि सोनचाफ्याचं फूल आणते आणि त्या तिच्या बाबांना वास देते. तेव्हा आरोही बाबा म्हणतो की हे तुला कुणी सांगितलं? तेव्हा आरोही बोलते की सीमा आजीला जेव्हा असं व्हायचं तेव्हा माझी आई तिला हे द्यायची. तर अक्षय लगेच ते फूल फेकून देतो. तुम्ही जा सगळे इथून, मला जरा थोडं एकट्याला सोडा, असं अक्षय बोलतो. आणि मग सगळ्यांना तिथून रमाकांत काका आरोहीला घेऊन जातात. म्हणते, आरोही चल बाळा, बाबाला एकटं राहू दे. आणि आरोही म्हणते, बाबा तुला काय झालं, काय झालं? आणि मग नंतर आरोही आणि सगळे तिथून निघून जातो. अक्षयला ते आठवत असतं, रमाचा साखरपुडा साईबरोबर होत आहे आणि अक्षय खूप अस्वस्थ होतो. इकडे इरावतीजवळ तारा आणि पार्थ पैसे मागत असतात. तर इरावती म्हणते की आई गेली पळून दुसऱ्याबरोबर आणि मनस्ताप सोडला इथे. काय गं तुला सारखे फॅशनेबल कपडे घ्यायचे असतात, एक पैसासुद्धा मिळणार नाही, जा तिकडे, असं इरावती ताराला सांगते. पार्थलासुद्धा. पार्थ म्हणतो आणि मग इरावती म्हणते, पार्थ तुला काय वेगळ्या भाषेत सांगायचं आहे का, जा इथून. आणि ही इरावतीच्या डोक्याला मनस्ताप झालेला असतो. ही रमा RK madam कशी झाली, त्या अण्णासाहेबांची मुलगी कशी झाली हे शोधून काढायला हवं, असं इरावतीचा प्लॅन डोक्यात सुरू असतो.
इकडे रमा आणि साई अण्णासाहेबांना समजवत असतात, इतक्या लवकर तुम्ही मला न विचारता हा निर्णय का घेतला अण्णासाहेब, असं रमा अण्णासाहेबांना विचारते. अण्णासाहेब म्हणतात, किती दिवस वाट बघणार, किती दिवस तुझ्या होकाराची वाट बघायची? तुला सांगितले ना, तू मागचं सगळं विसरून पुढच्या तुझ्या नवीन आयुष्याला सुरुवात कर. आणि तुम्ही दोघांनी माझा जीव वाचवला आहे आणि त्यासाठी मी तुमचा खूप आभारी आहे. माझे लोक तर मला मारून टाकायला निघालेले होते, पण तुम्ही दोघांनी माझा जीव वाचवला आणि 7 वर्षापासून साई तुझी वाट बघत आहे आणि तू असं त्याला किती दिवस ताटकळत ठेवणार आहे रमा? तर आता मात्र नाही, आता तुमचा साखरपुडा होणार आणि माझे डोळे झाकायच्या आधी तुमचं लग्न बघायचं आहे, मला नातवंड माझ्या मांडीवर खेळवायचे आहे, असं अण्णासाहेब साई रमाला सांगत असतात. तर अण्णासाहेबांचा हा निर्णय रमाला खूप धक्का दिलेला असतो. आणि मग नंतर साई रमाला समजवतो की तुम्हाला जर मान्य नसेल हे साखरपुडा तर आपण अण्णासाहेबांना सांगू की आपण या साखरपुड्यासाठी, या लग्नासाठी तयार नाही आहे म्हणून. पण रमा बोलते की नाही, आपण असं अण्णासाहेबांना सांगू शकत नाही. आणि मग रमा इथे एकटी बसलेली असते. रमाला अक्षयचं आठवत असतं की अक्षय जे जे बोलतो. आणि मग रमा म्हणते की खरंच अक्षयने असं देवधर नाव का बदलवलं, यामागे काय कारण असन? आरोही मला आई बोलली, पहिल्या भेटीमध्ये तिने मला ओळखलं, पण मी माझ्या आरोहीला ओळखलं नाही. तिच्या 2 वेण्या घातल्या तरीही मी तिला ओळखू शकले नाही. खरंच आरोही माझी मुलगी आहे हे मी का नाही ओळखू शकले, असा याचा रमाला पश्चाताप होत असतो. आणि मग रमा एकटी अक्षयच्या आठवणीमध्ये, आरोहीच्या आठवणीमध्ये गुंतलेली असते. तेव्हा रमा म्हणते, मला माझ्याकडून माझ्या मुलीला हिसकावून घेण्यात आलेलं आहे. मी स्वतःहून तयार नव्हते या सगळ्यासाठी, पण माझ्या मुलीला हिसकावून घेण्यात आलेलं आहे, हे अक्षयला माहिती नाही आहे. आणि मग नंतर साई आणि रमा दोघे बोलत असतात. तेव्हा साई म्हणतो की रमा, तुम्ही जर लग्नाला तयार नसाल, अजून तुम्हाला वेळ हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला जर हा साखरपुडा मान्य नसेल तर तुम्ही करू नका. पण रमा बोलते की नाही, हा साखरपुडा मला मान्य आहे आणि मी या साखरपुड्याला तयार देखील आहे, असं रमा साईला सांगते. आणि मग रमा साखरपुड्यासाठी तयार होते. अण्णासाहेब अक्षयला बोलावून घेता ऑफिसमध्ये. तेव्हा अण्णासाहेब म्हणतात की आता माझ्या मुलीचा रमाचा RK मॅडमचा साखरपुडा आहे आणि त्यासाठी हे कॉन्ट्रॅक्ट मी तुम्हाला देणार आहे. तेव्हा अक्षय म्हणतो की हे कॉन्ट्रॅक्ट मी करू शकत नाही, या साखरपुड्याचं कॉन्ट्रॅक्ट मी घेऊ शकत नाही. अक्षय नकार देतो. तेव्हा अण्णासाहेब म्हणतात की तुम्हाला खूप गरज होती ना, तुम्हाला तुमच्या मुलांना, तुमच्या कुटुंबाला पैसा हवा होता आणि तुम्ही कोणतंही काम करायला तयार होता. आता या साखरपुड्याचं कॉन्ट्रॅक्ट का घेत नाही आहे तुम्ही? तुम्हाला जर एवढी संधी चालून आली आहे, एवढं कॉन्ट्रॅक्ट तुम्हाला मिळणार आहे, तर तुम्ही काय कॉन्ट्रॅक्टला नकार देत आहात? कारण की साई आणि रमाचा साखरपुडा होणार असतो आणि या अक्षयला तर खूपच मोठा धक्का बसलेला असतो.
आता अक्षयला हे कॉन्ट्रॅक्ट अक्षयने कसं घ्यावं आणि का घ्यावं हे अक्षयला काहीच कळत नाही. आणि अक्षय रमा आणि साईचा साखरपुडा डोळ्याने बघू शकणार नाही, त्यासाठी या कामासाठी अक्षय नकार देत असतो. आणि मग रमा आणि साईचा आता साखरपुडा ठरलेला असतो आणि अक्षय आता या साखरपुड्याचं कॉन्ट्रॅक्ट करू शकेल का? साई रमाचा साखरपुडा त्याच्या डोळ्याने बघू शकेल का? आता खूप मोठा ट्विस्ट या पुढील भागामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि साई रमाचा साखरपुडा होईल का हे सुद्धा पुढील भागामध्ये बघायला मिळणार आहे. त्यासाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.